नमस्कार. अखेर शासनानं विशेष अधिवेशन घेतलं, मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण दिलं आणि आपली शपथ पूर्ण केली असा दावा केला. काही लोकांनी शासनाचे अभिनंदन केले तर काही लोकांनी शासनावर टीका केली. सर्वपक्षीय नेत्यांनी आपापली राजकीय विधाने केली. मराठा समाजही दोन भागात विभागला गेला आहे. काही लोकांनी यावर समाधान व्यक्त केले तर काही लोकांनी विरोध केला. आता विरोध करण्याचं मुख्य कारण हे आहे की हे वेगळं आरक्षण कोर्टात टिकणार नाही, कारण हे आरक्षण 50% वर जाईल. अशा प्रकारचं आरक्षण यापूर्वीही दिलं गेलं होतं आणि नंतर रद्दही झालं असं या लोकांचं मत आहे. परंतु आपण सखोल विचार केल्यास असं लक्षात येतं की पूर्वीचं आरक्षण आणि आताचं आरक्षण यात खूप मोठा फरक आहे आणि तो म्हणजे मागासवर्गीय आयोगाचा अहवाल. यापूर्वी मराठा समाजाचं सर्वेक्षण कधीही झालं नव्हतं, त्यामुळे मराठा समाज हा मागास नाही असं मत होतं. आता मात्र सर्वेक्षण झालं आहे, मराठा समाज मागास आहे हे आयोगाने सिद्धही केलं आहे आणि आरक्षण देण्याची शिफारसही केली आहे. त्यामुळे हे आरक्षण देताना शासनाची बाजू मजबूत आहे आणि आरक्षण टिकण्याची शक्यता खूप जास्त आहे. कारण यापूर्वी ज्यावेळेस आरक्षण रद्द केलं त्यावेळेस कोर्टाने मराठा समाज हा मागास नाही हे मुख्य कारण दिलं होतं. आता मात्र कोर्ट हे कारण देऊ शकणार नाही. आता प्रश्न राहिला 50%ची मर्यादा. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 62% आरक्षण आहे, त्यामुळे 50%ची मर्यादा ही आधीच ओलांडली गेली आहे. तसेच भारतातील काही राज्यामध्ये हे आरक्षण 80% आहे, कारण विशेष परिस्थितीमध्ये आरक्षण मर्यादा ही 50%च्या पुढे जाऊ शकते. त्यामुळे हा नियम मराठा आरक्षणासाठी सुद्धा लावला जाऊ शकतो. आरक्षण मिळण्यासाठी एखाद्या समाजाला आरक्षणाची गरज आहे हे सिद्ध झाले पाहिजे, अर्थात तो समाज मागास आहे हे सिद्ध व्हायला पाहिजे आणि मराठा समाज हा मागास आहे आणि त्याला आरक्षणाची गरज आहे हे सिद्ध झालं आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे हे आरक्षण टिकेल ही आशा आहे. मराठा समाज एकीने लढल्यास यश नक्की मिळते हे सिद्ध झाले. त्यामुळे भविष्यात पण सर्वांनी असेच एकत्र राहावे. धन्यवाद.